MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी हत्तूर येथील बोळूरे कुटुंबाची भेट घेऊन आर्थिक मदत आणि संसारोपयोगी साहित्य देऊन सामाजिक बांधिलकी जोपासली.
दक्षिण सोलापूर तालुक्यातून महादेव कोगनुरे यांनी गोतावळा निर्माण केला आहे. राजकारणापलीकडची नाती जपणारा नेता, कार्यकर्ता अशी ओळख त्यांची तयार झाली आहे. त्यामुळं काम कोणतंही असो, कुणाचा दवाखाना असो की कुणाच्या सोयरिकीचं काम की कुणाच्या मुलाचा शैक्षणिक विषय, फोन करायला महादेव कोगनुरे म्हणजे हक्काचा माणूस. त्यामुळं त्यांचा फोन सातत्यानं खणखणत असतो. आपल्या प्रश्नांचं उत्तर तत्परतेनं महादेव कोगनुरे हेच सोडवू शकतात असा विश्वास त्यांच्या कार्यानं तयार झाला आहे. याचाच प्रत्यय हत्तूर इथं 27 नोव्हेंबर रोजी बोळुरे यांच्या घरात गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन 4 जण जखमी झाले होते. तसंच त्यांचं आर्थिक नुकसान झालं होतं. कुटुंबाची परिस्थिती नाजूक असल्यामुळं पोट भरावं की उपचार करावेत असा गंभीर प्रश्न उभा होता. MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी बोळुरे कुटुंबाची भेट घेत त्यांना संसारोपयोगी साहित्य आणि आर्थिक मदतीचा हात देऊन सामाजिक बांधिलकी जोपासली. समाजासाठी नेता नव्हे तर कार्यकर्ता या भावनेतून महादेव कोगनुरे झटताना दिसत आहेत. यामुळेच दक्षिण सोलापूरमधून लोकप्रियतेत दिवसेंदिवस वाढ होताना दिसत आहे. या प्रसंगी शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हाप्रमुख अण्णप्पा सत्तुबर, भाजप युवा मोर्चा जिल्हाप्रमुख बनसिद्ध वडरे, माजी सरपंच बनसिद्ध कनपवडियार, ग्रामपंचायत सदस्य सर्जेराव बन्ने, सूर्यकांत पाटील, अनिल भरले, सोसायटी चेअरमन भीमाशंकर कनपवडियार, अशोक कनपवडियार, सोमशेखर निगडी, शिवशरण मुलगे, मुख्याध्यापक वनमाने, विकास वाले, श्रीकांत भरले, सोमनाथ वाघमोडे, प्रशांत सलगरे, ज्योत्यप्पा सिनेवडियार, राम पुजारी, भीमाशंकर सत्तुबर, राजकुमार सत्तुबर, रमेश सत्तुबर, राजू कोठे, सोमनिंग सिनेवडियार, मल्लू तडलगी, सोमनाथ उपासे, राजकुमार उपासे, लक्ष्मण कुंभार यांच्यासह MK फाउंडेशनचे संचालक, सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते.